अकोल्यातील एका अविवाहित तरुणाने शरद पवारांना पत्र देत स्वतःच्या लग्नासाठी मदत मागितल्यानंतर बुलढाण्यातील MansFoundation पुढे आला आहे. संस्थेने त्या तरुणाच्या लग्नाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली असून योग्य जोडीदार शोधण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अकोल्यातील एका तरुणाने स्वतःचं लग्न जुळत नसल्याच्या तक्रारीसह शरद पवारांना पत्र दिल्याची घटना चर्चेत आल्यानंतर या प्रकरणात आता बुलढाण्यातील MansFoundation पुढाकार घेऊन मदतीसाठी पुढे आलं आहे. मानस फाउंडेशनचे संस्थापक दत्तात्रय लहाने यांनी सांगितलं की संस्था गेली अनेक वर्षे विधवा, परितक्त्या, एकल महिलांचे पुनर्विवाह, रोजगार आणि सामाजिक उन्नतीसाठी सातत्याने कार्य करत आहे. पत्राची माहिती समोर आल्यानंतर त्यांनी तत्काळ त्या तरुणाशी संपर्क साधला. फाउंडेशनकडून येत्या दोन दिवसात तरुणाच्या घरी भेट देऊन त्याची परिस्थिती, अपेक्षा आणि भविष्याची योजना जाणून घेत योग्य स्थळ सुचवण्यात येणार आहे. एवढंच नाही तर स्थळ ठरल्यापासून ते विवाह सोहळा पार पडेपर्यंतचे सर्व सोपस्कार MansFoundation स्वतःच्या जबाबदारीवर पूर्ण करणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. या सामाजिक उपक्रमामुळे तरुणाला दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. शरद पवारांना पत्र लिहून प्रश्न मांडल्याने लक्ष वेधलं गेलं आणि बुलढाण्यातील या सामाजिक संस्थेने सहकार्याचा हात पुढे केल्याने ही घटना आता सकारात्मक वळण घेत असल्याचं स्थानिक पातळीवर बोललं जात आहे.
खरं म्हणजे आम्ही ही बातमी ऐकल्यानंतर आम्हालाही या प्रश्नाची जी आहे ती खूप गंभीरता कळाली. गेल्या दोन वर्षापासून आम्ही एकल महिला सन्मान चळवळीच्या अंतर्गत मानस फाउंडेशनच्या वतीनं हेच काम आम्ही करत आहोत आणि म्हणून या मुलांचं सुद्धा आपण त्यालासुद्धा त्याचे लग्न जुळवून देण्यासाठी आपण मदत करू शकतो या उद्देशानं आम्ही त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही विधवा घटस्फोटित परित्यक्ता ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत त्या महिलांचे पुनर्विवाह व्हावे यासाठी आम्ही काम करतो आहे. तुमची इच्छा असेल तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला ते त्या महिलांचं हे करून घेतो. आणि त्यांनीसुद्धा थोडासा त्यात होकार दर्शवला, त्यांचा होकार आला आणखी की आम्ही एक दोन दिवसात त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांचे त्यांचे स सगळे त्यांना दाखवणार आणि मग त्यातून जे पुढे होईल ते निश्चितपणे होईल.